उन्हाळ्यामध्ये होणारी डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी, मायग्रेन, शरीराला थंडावा देणारे मस्त पौष्टिक असे लाडू बनवतोय. दोन वाटी मखाने घेतलेत, वजनी प्रमाण शंभर ग्रॅम, मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. मखाने खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसंच वजन कमी करण्यासाठी सुद्धा मखाने खूप उपयुक्त ठरतात. आता चाळीस ग्रॅम काजू आणि चाळीस ग्रॅम बदाम घेतलेत, ते सुद्धा हलकेसे भाजून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला हवं तर पिस्ता, अक्रोड तुम्ही इथे घालू शकतात. काजू बदाम खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात. तर पन्नास ग्रॅम मगजबी घेतलेत, ते सुद्धा थोडेसे भाजून घेतले. मगजबी खाल्ल्यामुळे केस गळती कमी होते. शंभर ग्रॅम किसलेलं सुक्कं खोबरं, तेही हलकसा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि वाटीने बरोबर एक वाटी इतकं हे खोबरं आहे. खोबरं भाजून झालं की ते दुसऱ्या एका डिशमध्ये काढून ठेवायचं आहे. आता भाजून घेतलेले सर्व पदार्थ हलकेसे कोमट झाले की एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून भरडसर असे वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने भरडसर वाटून घेतले. आता यामध्ये शंभर ग्रॅम बी काढून घेतलेले खजूर घालायचं, तेही पल्स मोडवर पुन्हा एकदा फिरवून घेतलं. खजूर खाल्ल्याने पचन सुधारते आणि तसंच हाडांच्या आरोग्यासाठी खजूर खूपही फायदेशीर ठरते. हे बघा, अशा प्रकारे मी इथे हे भरडसर असं वाटून घेतलं आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शंभर ग्रॅम फुटाणे घेतलेत. फुटाणे आधीच भाजलेले असतात, त्यामुळे त्याला भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. त्याचं वरचं साल काढून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. फुटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने, कार्बोहायड्रेट तसं लोहाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपलं शरीर हे निरोगी राहतं. आता तीन मोठे चमचे तूप घेतलं, त्यामध्ये ही पावडर हलकीशी आपल्याला परतवून घ्यायची. खूप जास्त परतवून घ्यायची नाही, फक्त एक दीड मिनिट मी हे तुपामध्ये परतवून घेतली. त्यात आता वाटून घेतलेले सर्व पदार्थ यामध्ये टाकून घेतले, तेही चांगलं आता एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांमध्ये चांगलं व्यवस्थित इथे हे मिक्स करून घेतलं आणि लगेचच आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. पाक बनवण्यासाठी गूळ साखर न वापरता ही मोठ्या आकाराची खडी साखर वापरायची आहे, जे केमिकल फ्री असते आणि शरीराला थंडावासुद्धा देते. ती आपल्याला थोडीशी मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली. जर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गुळाचासुद्धा वापर करू शकतात. वजनी प्रमाणाचं दोनशे ग्रॅम इतकं आहे. आता एका पातेल्यामध्ये ही खडी साखर आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि याचा आता पाक बनवून घेऊयात. फुल आचेवरच हे पाणी साखर आपल्याला विरघळून घ्यायची. साखर विरघळली की लगेचच यामध्ये आता पाव चमचा काळी मिरी पावडर घातली. काळी मिरी पावडर घातल्यामुळे डोळ्यांची जळजळ कमी होते आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. जायफळ घातल्याने शांत झोप लागण्यास मदत होते.
आता एक दोन मिनटंच फक्त मी इथे हा पाक उकळवून घेतला आहे आणि हे बघा अशा पद्धतीचा आपल्याला इथे पाक हवा आहे. एक तारी किंवा दोन तारी असा पाक बनवायचा नाही आहे, फक्त चिकट स्वरूपाचा, हलकीशी तार होते पण ती लगेच तुटते असाच पाक आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. साखर विरघळल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनटं मी इथे हा पाक शिजवून घेतला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रणसुद्धा बघा हलकंसं अजून कोमटच आहे. कोमट असतानाच आता यामध्ये आता हे खोबरं आपण वेगळं काढून ठेवलं होतं, ते वेगळं काढण्याचं कारण असं की ते गार झाल्यानंतर छान कुरकुरीत होतं. त्यानंतर अशा पद्धतीने हातावर थोडंसं चोळून यामध्ये टाकून घ्यायचं. आता तयार करून घेतलेला सर्व पाक मी इथे यामध्ये टाकून घेते आणि चांगलं चमच्याने आता हे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला पाक गरम आहे त्यामुळेच उचटण्याने किंवा चमच्याने एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यावर हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्या आता मध्यम आकाराचे लाडू वळवून घेऊयात. तुम्हाला कितपत छोटा किंवा मोठा लाडू बनवून घ्यायचा आहे, खूप जास्त मोठे लाडू बनवू नका, छोट्या छोट्या आकारामध्येच हे लाडू बनवून घ्यायचे आणि रोज एक लाडू खायचा आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी खूप उपयुक्त आणि पौष्टिक असे हे लाडू आपले इथे बनवून तयार झाले. बघू शकता अगदी सहजपणे लाडू इथे वळला गेला आहे. थोडासा लाडू वळवून झाला की तो हातावर घोळवून घ्यायचा, म्हणजे त्याला चकाकी छान येते. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा लाडू मी इथे बनवून घेते. लाडू बनवण्यासाठी मी इथे ही एक छोटी पळी घेतली आणि त्या मापाचेच सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे, म्हणजे सर्व लाडू आपले एकसारखे बनवून तयार होतील. मस्त. जर तुम्हाला यामध्ये खडी साखर वापरायची नसेल तर तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकतात. दोनशे ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आणि त्याचा सुद्धा पाक तसाच बनवायचा. हलकासा गूळ वितळवून घ्यायचा. गूळ वितळला की पुन्हा दोन तीन मिनटं पाक शिजवून घ्यायचा आणि लगेच तो यामध्ये मिक्स करून लाडू वळवून घ्यायचे. बघू शकता मस्त पौष्टिक असे आपले हे लाडू बनवून तयार झाले. एक लाडू मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा आपल्यासाठी स्त्रियांसाठी सुद्धा हे लाडू खूप उपयुक्त आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, चवीला देखील भन्नाट लागतात. मस्तच असे लाडू बनवून तयार झाले. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच सोप्या रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.